नमस्कार. गणेश विसर्जनावेळी या नियमाचं करा पालन, गणपती बाप्पाला करू नका निराश. चला तर पाहूयात गणेश विसर्जना दिवशी कोणत्या नियमाचं पालन करायला पाहिजे व गणपती बाप्पांना कसा निरोप द्यावा. चला तर पाहूयात. पुढच्या वर्षी लवकर या असं म्हणत गणपती बाप्पाला निरोप देण्याची वेळ आली आहे. सोळा सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी म्हणजेच मंगळवारी अनंत चतुर्थीला गणेश विसर्जन होईल. गणपती बाप्पाला निरोप देताना म्हणायचा मंत्र आणि पूजाविधी जाणून घेऊया. तसेच गणपती बाप्पाला त्रास सहन करावा लागू नये यासाठी कोणत्या नियम लक्षात ठेवावे. गणेश चतुर्थीपासून गणपती बाप्पा संपूर्ण देशभर आपला भक्तांच्या घराघरात विराजमान होतात. काही जणांकडे दीड दिवसाचा, काही जणांकडे पाच दिवसाचा, काही जणांकडे सात तर काही जणांकडे दहा दिवसाचा गणपती असतो. हे दिवस आनंदात उत्साहात गेल्यानंतर गणपती बाप्पाला निरोप देण्याची वेळ येते. निरोप देता वेळेस गणपती बाप्पांना कसे निरोप द्यावा, गणपती बाप्पाचं विसर्जन कसं करावं हे पाहण्याआधी चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा. आणि नियमानुसार प्रथेनुसार गणेशाचे विसर्जन करण्याची प्रथा आहे. गणेश विसर्जन करताना कशी पूजा करावी, कोणता मंत्र म्हणावा आणि कोणत्या नियमाची काळजी घ्यावी जेणेकरून गणपती बाप्पा आपले विघ्न दूर करेल आणि निराश होणार नाही. गणेश विसर्जन पूजा विधी. अनंत चतुर्थीला सकाळी नियमितपणे बाप्पाची पूजा करा. त्यानंतर शुभ मुहूर्तावर गणरायाला निरोप द्या. विसर्जनास नेतेवेळी मूर्ती एखाद्या लाकडी पाटावर किंवा मोठ्या मूर्ती मंचावर शुद्ध पवित्र केलेल्या ठिकाणी पिवळे किंवा लाल रंगाचे कापड पसरून त्यावर ठेवा. या आसनावर तुम्ही स्वस्तिक बनवू शकता. त्यानंतर गणपती बाप्पाला ढोल ताशाच्या गजरात पूजास्थळावर उचलून नदी किनारी किंवा गणपती बाप्पाचे जिथे विसर्जन करणार आहे त्या ठिकाणी आणावे. आता बाप्पाची फुले, फळे, मोदक, चंदन, कुंकू इत्यादींनी पूजा करा. मग आनंदाने नदीच्या काठावर किंवा तलावाच्या काठावर घेऊन जा. तेथे बाप्पाची आरती करा आणि आपल्या मनोकामना पूर्ण होण्यासाठी त्यांच्याकडून आशीर्वाद घ्या. त्यानंतर गणपती बाप्पाला ढोल ताशाच्या गजरात पूजास्थळावर उचलून नदीकिनारी किंवा गणपती बाप्पा जिथे विज विसर्जन करणार आहे त्या ठिकाणी आणावे. आता बाप्पाची फुले, फळे, मोदक, चंदन, कुंकू इत्यादींनी पूजा करा. मग आनंदाने नदीच्या काठावर किंवा तलावाच्या काठावर घेऊन जा. तेथे बाप्पाची आरती करा आणि आपल्या मनोकामना पूर्ण होण्यासाठी त्यांच्याकडून आशीर्वाद घ्या. धन्यवाद. जर आपल्याला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा.